ही दृश्य आहेत Kalyan मधली. भाजपा आमदारांचा एक कार्यक्रम होता. या कार्यक्रमात मोठा गोंधळ झाला. बघता बघता या ठिकाणी मोठा राडा झाला. लहान मुलं देखील रडायला लागली. कार्यकर्ते आणि नागरिक एकमेकांना भिडले. नेमकं काय घडलं या कार्यक्रमादरम्यान जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. Kalyan पूर्वेत नूतन ज्ञान मंदिर शाळेसमोर जरीमरी परिसर आहे. या परिसरात असलेल्या एका रस्त्याचा भूमिपूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांच्या हस्ते हे भूमिपूजन होणार होतं. भाजपाचे आमदार गायकवाड हे भूमिपूजनाच्या ठिकाणी पोहोचले. त्या ठिकाणी सेंट जूड शाळेचे पालक, विद्यार्थी, स्थानिक नागरिक देखील जमा झाले. सेंट जूड शाळेचे पालक आणि काही नागरिकांनी आमदारांना घेराव घालत त्या ठिकाणी गोंधळ घातला आणि बघता बघता या ठिकाणी जोरदार राड्याला सुरुवात झाली. यामध्ये महिला, लहान मुलं आणि वयोवृद्ध सुद्धा सामील झाले होते.
भूमिपूजनाला गेलो होतो. तो जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्षापूर्वीचा रस्ता आहे आणि वहिवाटीचा रस्ता कोणी बंद करू शकत नाही. त्या स्कूलचं मॅनेजमेंट मागच्या टायमाला माझ्याकडे आलं होतं आणि त्यांनी स्वतः कबूल केलं होतं का वीस फुटाचा रस्ता या ठिकाणी बनवा तिथे, आणि त्या ठिकाणी आपण वीस फुटाचा रस्ता राज्य शासनाचा निधी आणून त्या ठिकाणी मंजूर केला. बाजूला गार्डनचं रिझर्वेशन आहे. गार्डनचं रिझर्वेशन त्यांना त्या ठिकाणी पूर्ण रिझर्वेशनची जागा त्यांना हडप करायची आहे आणि म्हणून ते लोक इथं विरोध करण्यासाठी आले. ते लोक मला सांगत होते की गार्डनच्या जागेवरती आम्ही लोक बांधकाम करू, आम्ही हे करतो, तुम्ही अडवू नका. पण ही गार्डनची जागा ही जनतेची आहे, ही कुठल्या प्रायव्हेट बिल्डरची किंवा प्रायव्हेट स्कूलची नाही आहे. तर ही जो रिझर्वेशन आहे तो जनतेसाठी रिझर्वेशन टाकलेला आहे आणि त्याच्यामुळं त्यांना मी विरोध केला होता. त्यांना सांगितलं होतं तुमच्या स्कूल टाइममध्ये तुम्ही ती गार्डनची जागा स्कूल बागांनी वापरा आणि इतर टायमाला सर्वसामान्य जनतेला वापरू द्या. आणि तो विरोध केल्यामुळे त्या ठिकाणी त्यांची लोकं आली. त्या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर छोट्या छोट्या पोरांना शिकवून आणलं होतं काय बोलायचं, कसं बोलायचं, हे चुकीचं आहे.
चर्चची जागा असल्याचा दावा करणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे की ही जागा चर्चची आहे, रस्ता देखील चर्चचाच आहे. दादागिरी करून आमच्या जागेवर काम केलं जातंय आणि आम्हाला मारहाण देखील झालीय.
पायल.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
आम्ही सगळेजण आमदार साहेबांशी एकदम प्रेमाने बोलत होतो. अजिबात आम्ही आरडाओरडा केला नाही, काहीच नाही. त्याच्यानंतर त्याच्यातल्या एका मुलाने हात उचलला आणि then एका लेडीजने पण मला पण धरून खेचलं आणि बऱ्याच बायकांना पण त्यांनी धक्काबुक्की केली त्या ठिकाणी. या मॅडमला पण त्यांनी मारले आणि यांच्याशी पण त्यांची हातापाई झाले.
वाद काय सुरू झाला मॅडम? वाद काय काय म्हणतात?
वाद अ, तिथे रस्ता आहे, त्या रस्त्यासाठी ते चर्चचा रस्ता आहे आमचा, आमची प्रॉपर्टी चर्चची आहे ती, पण यांनी जबरदस्ती आम्ही हँडओव्हर केले नाही किंवा आम- आमची परमिशन पण त्या लोकांनी घेतली नाही. डायरेक्टली आले आणि भूमिपूजन करायला लागले. तर आम्ही तिथे अडथळा केला की बाबा तुम्ही आमची परमिशन, ते रस्त्याचं भूमिपूजन करायला लागले.
रस्ता बांधला
तर आम्ही म्हटलो की तुम्ही कसं काय डायरेक्टली आला, आम्हाला सांगितलं नाही किंवा आमची परवानगी घेतली नाही किंवा आम्हाला काहीच बोलले नाही, तुम्ही डायरेक्ट तुम्ही कसे आले? तर ते म्हणे तुम्ही कोण आहे, तुमचा काय संबंध आहे, तुम्ही कशाला आल्या, तुम्ही ट्रस्टीला बोललो. अरे ट्रस्टीचा संबंध, आमचं जे जागा ती चर्चची जागा ही सगळ्यांचीच जागा असते, ती कॉमन आहे. प्रसन्न ट्रस्टी तिथं पाहिजे असं काही नसतं. माझं नाव प्रतीक्षा शिंदे. त्याच्यामुळे आणि मुलांना पण मारलं, महिलांवर हात टाकला.
हिला
एवन म्हातारे माणूस आहे चौसष्ट वर्षाचा, त्याला लाता बुक्क्यांनी मारले.
आम्ही असं पकडून ठेवलेली.
त्यांना अडवण्यासाठी ही महिला गेली तर ह्या महिलाला सुद्धा मारलेला आहे आणि मुलीच्या एवढ्या जोरात कानाखाली मारले की तिचं पूर्ण गाल सुजलेला आहे. लहान लहान मुलांना धक्का दिलाय, बायकांना सुद्धा धक्का दिलाय.
गालाला तिच्या हात पण लावता येत नाहीये.
असं कधी करतात का?
आता हे प्रकरण नेमकं कोणत्या दिशेला जातं ते देखील पाहावं लागणार आहे. Kalyan हून मयुरी चव्हाण, Lokmat.